मुंबईमधील सर्वात महागडी ५ घरं. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मुंबईमधील सर्वात महागडी ५ घरं. होय, अशा घरांची किंमत ऐकून तुमचा विश्वास बसेल की नाही माहीत नाही, पण या घराचं वैभव, आलिशानपणा बघून डोळे टिपून जातील. नंबर ५, रणबीर कपूरचं बँडस्टँडवरील घर. बॉलिवूडचा चार्मिंग स्टार रणबीर कपूर याचं नवीन आलिशान घर बँडस्टँड बांद्रामध्ये आहे. या घराची किंमत सुमारे ₹१६० कोटी इतकी आहे. हे घर एका उंच इमारतीत असून समुद्रकाठाच्या दृश्यांसह अत्याधुनिक फर्निशिंग आणि प्रायव्हेट थीमवर आधारित आहे. एक सेलिब्रिटीसाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा इथे आहेत, जसं की home theatre, gym, terrace garden आणि खाजगी लिफ्ट्स. नंबर ४, शाहरुख खानचं मन्नत. किंग खान शाहरुख खान यांचा बंगला म्हणजे मुंबईतील एक आयकॉनिक लँडमार्क मन्नत. हे घर बांद्राच्या समुद्रकिनारी आहे आणि याची किंमत सुमारे ₹२०० कोटी आहे. हे घर इतकं प्रसिद्ध आहे की टुरिस्ट लोक फोटो काढायला खास इथे येतात. मन्नतमध्ये अनेक फ्लोअर्स, प्रायव्हेट ऑफिस, एक मोठी लायब्ररी आणि शाहरुखच्या पसंतीनुसार सजवलेली आर्ट गॅलरी आहे. नंबर ३, ऋतिक रोशनचं वर्सोवामधील ड्रीम होम. ऋतिक रोशनने नुकताच वर्सोवा बीचजवळ एक अलिशान अपार्टमेंट खरेदी केलं आहे. या घराची किंमत आहे जवळपास ₹२०० कोटी. त्याने एक नाही तर दोन मोठ्या फ्लोअर विकत घेतल्या आहेत आणि त्या एकत्र करून एक महालासारखं सुंदर घर तयार केलं आहे. यामध्ये खास stylish interiors, yoga area, customise work space आणि सी फेसिंग बाल्कनी आहे. नंबर २, मुकेश अंबानी यांचं अँटिलिया. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे जगप्रसिद्ध अँटिलिया. मुकेश अंबानी यांचं हे घर म्हणजे एक जगातील सर्वात महागड्या घरांपैकी एक. याची अंदाजे किंमत ₹१५,००० कोटी इतकी आहे. ही इमारत 27 मजली आहे, जी 400,000 स्क्वेअर फुटांवर पसरली आहे. यामध्ये 3 हेलिपॅड्स, एक थिएटर, 9 लिफ्ट, स्विमिंग पूल्स, बॉलरूम, मंदिर आणि 600 कर्मचाऱ्यांची टीम आहे जी हे घर सांभाळते. नंबर १, गौतम अदानी यांचं वरळी सी फेसिंग बंगला. सध्या मुंबईत सर्वात महागडं घर म्हणजे उद्योगपती गौतम अदानी यांचं वरळीतील सी फेसिंग बंगला. हे घर त्यांनी विकत घेतलं आहे अंदाजे ₹४०० कोटी मध्ये. हे घर प्राचीन वास्तुशैली आणि आधुनिक फॅसिलिटीज यांचं संगम आहे. समुद्रकाठाचं हे ठिकाण इतकं सुंदर आहे की संपूर्ण वरळी सी लिंकचं दृश्य इथून दिसतं. खास सुरक्षा यंत्रणा, हायटेक सिस्टीम आणि शांततामय वास्तुशांतीमुळे हे घर अत्यंत खास आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे लक्झरी घरे पाहून? पैशांच्या पलीकडचं वैभव अनुभवायचं असेल तर अशी घरे आपल्याला स्वप्नात वाटतात. कुठलं घर तुम्हाला सर्वात जास्त आवडलं खाली कमेंट करून नक्की सांगा. अशाच भन्नाट व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.